लग्नाचे आमिष दाखवून आर्थिक फसवणूक करणाऱ्या महिलांच्या टोळीचा पर्दाफाश, अनाथ आश्रममधील स्थळ दाखवण्याच्या उद्देशाने लूट, शिक्रापूर पोलिसांनी 5 महिलांना अटक केली. माहेर संस्था या नावाखाली ऑनलाईन लग्नाचे आमिष दाखवून सामान्य नागरिकांची आर्थिक फसवणूक करणारी टोळी सक्रिय झाली होती. या टोळीचा छडा लावून पकडण्यास शिक्रापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांना अखेर यश आले. सिस्टर ल्युसी कुरियन यांनी स्थापन केलेली माहेर संस्था ही गेल्या 30 वर्षांपासून अनाथ, निराधार आणि परित्यक्त्या महिलांसाठी निस्वार्थीपणे अविरत समाजसेवेचे काम करते. परंतु गेल्या काही वर्षांपासून माहेर संस्था या नावाखाली ऑनलाईन लग्नाचे आमिष दाखवून सामान्य नागरिकांची आर्थिक फसवणूक चालू होती. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात गुन्हा दाखल करण्यात आला. टोळीला पकडण्यासाठी शिक्रापूर पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली 10/10/2025 रोजी ही धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार महेंद्र पाटील, उद्धव भालेराव, महिला पोलीस रुपाली निंबोर तसेच माहेर संस्थेचे अधीक्षक शिलानंद अंभोरे सहभागी होते. विशेष कारवाईनंतर संबंधित महिलांना अटक करून शिरूर येथील प्रथम वर्ग न्यायिक दंडाधिकारी यांच्यासमोर हजर करण्यात आले. यामध्ये या महिलांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली. सर्व स्तरावरून शिक्रापूर पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.